अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील दयानंद माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य कोडगावे GV होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य व्यंकटराव मुळके, प्राचार्य डॉक्टर दीपक बच्चेवार, माजी शिक्षण विस्तार अधिकारी शेख SM, doctor Shivpraja Nijwante, doctor Madhav Gutte, doctor Hengne Sangameshwar, doctor Gopal Jadhav, मुख्याध्यापक अर्जुन कानवटे आदी मान्यवर उपस्थित होते. 21 जून 2024 रोजी 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने शाळेत सकाळी 6 ते 8 या वेळेत योग शिबिर घेण्यात आले. योगाचार्य श्री प्राध्यापक सुर्गेकर KR आणि योगाचार्य प्राध्यापक गोविंद शेळके यांनी योगांचं महत्त्व सांगून योगांची प्रात्यक्षिके करून दाखवली. या शिबिरात गावातील प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर, शिक्षक आणि विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते वटपौर्णिमेच्या दिनानिमित्ताने शाळेच्या प्रांगणात वडाच्या रोपट्यांचे वृक्षारोपण करण्यात आले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी बालाजी तोरणे पाटील, अहमदपूर.
लोकनायक न्यूज.